हो का मित्रांनो, इथं पाच नद्याचा उगम झालेला. इथं आपण आलेलो आहेत महाबळेश्वरला. इथं पाच नद्याचं पाणी तिथे येतं आहे आणि इथं कुंड आहे, असं दोन कुंड आहेत. पाच नद्याचा उगम होऊन इथून आलेले सर्व तीर्थ. आपण थोडा व्हिडिओ काढताय. असं बघा महाबळेश्वर. तर पाच नद्याचा उगम झालेला आहे आणि दोन तीन नद्या सारख्या वाहतात आणि एक दोन नद्या फेरावारून येतात. राम राम. बघा मित्रांनो, हे पाण्याने भरून नेते तिथून पाणी प्यायला चालतं. पाच नद्याचा उगम झालेला आहे आणि उगम तिथून पलीकडून झालेला आहे. पाच नद्याचं एकत्र पाणी येऊन असं जाते खाली. हे बघा तीर्थ. हे बघा बाहेरचा परिसर आहे असा आहे. हो का मित्रांनो, त्या पाच नद्याचा उगम झालेला एक तीर्थ आणि त्या कोपऱ्यामध्ये मंदिर आहे. इथं बघा दर्शन पाठी. कारण बघा हे असं इथलं एक दृश्य आहे. तर आपण लांबून व्हिडिओ काढताय, मध्ये फोटो व्हिडिओ काढल्यानंतर मोबाईल जप्त करून घेतात. असं इथं हे इतिहास आहे इथला. हो का मित्रांनो, इथून पाच नद्याचा उगम झालेला आहे. ते ठिकाण म्हणजे ही इथं प्रकारे इथून बघा ही अशा ही देवळे आहेत. तिथून उगम झालेला जे ते ठिकाण आहे हे इथलं आहे. कारण पलीकडे पुजारी आहेत आणि इथं हे असं स्टार्ट आहे. तर बघा इथं बघा खालून नदीचा उगम ती असे ही आहे इथं खालून. इथं बघा असे पलीकड भागीरथी गंगा आणि इथून असे उगम झालेला आहे. हे असे ही नदीचे पाच नदीचे उगम आहे. जेवढा आहे तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. बघा महाराज आहे तिथं. महाराज बघा इकडं. हो का, आज आले आपले देवदर्शन झाले, आता बाहेर जायचे आपल्याला. तर पाच नद्याचा उगम झालेला ठिकाण हे असं बघा. आपण लवकर आलं तर गर्दी कमी. तर बाहेरचं तुम्हाला नजारा दाखव. चला बाहेर, चला महाराज, चला चला आता चला बाहेर. बघा आता बाहेर जात आहे. नाही नाही.